फक्त TV9च्याच पोलमध्ये एक दाखवते बरं का.
लाईव्ह एंड करा, परत सुरू करा.
बरं, चल चल.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे. LetsUpp मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. LetsUpp सत्ता संग्राम या आपल्या विशेष कार्यक्रमात आपण एक्झिट पोलचे जे आकडे आलेले आहेत त्याबाबत बोलत आहोत. सकाळपासून आपण विविध आकड्यांवरती, विविध मतदारसंघांवरती लाईव्ह केलेला आहे. आपण जे महाराष्ट्रातील एक्झिट पोल आहेत त्या एक्झिट पोल बाबत बोलणार आहोत. तर काही एक्झिट पोलमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी ही जी महायुती आहे या महायुतीला 38 पर्यंत जागा दाखवलेल्या आहेत. NDTV आणि जन की बात मध्ये अगदी 41 पर्यंत जागा दाखवलेल्या आहेत. तर इकडे महाविकास आघाडीला इंडिया टुडे चाणक्यांनी 10 ते 20 एवढ्या जागा दाखवलेल्या आहेत. ABP C voter या वृत्तसंस्थेने महाविकास आघाडीला 20 ते 22 ते 26 एवढ्या जागा दाखवलेल्या आहेत. या सगळ्या एक्झिट पोलमध्ये एक इंटरेस्टिंग आकडा असा आहे की अन्यला एक जागा दाखवण्यात आलेली आहे. तर ही नेमकी एक जागा कोणती आहे या एका जागेवरती आपण सध्या विश्लेषणाला बसलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत लेट्सअपचे संपादक योगेश कुटे. सर, आपण जसं म्हणतोय की एक जागा नेमकी कोणती, तर त्या एका जागेबाबत महाराष्ट्रामध्ये बराच संभ्रम आहे.
संभ्रम आहे.
म्हणजे इकडे आपण बघितलं तर अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर उभे होते.
तगडे एक कोण आहेत तगडे, त्याचा आधी आपण शोध घेऊया.
अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर होते, परभणीमध्ये महादेव जानकर होते, अमरावतीमध्ये दिनेश बुब होते, नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज होते, इकडे आपण सांगलीमध्ये गेलो तर तिकडे विशाल पाटील होते. तर हे
आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये असे 6 जण हे स्वतःच्या बळावरती उभे राहिलेले आहेत.
इम्तियाज जलील होते.
त्यांचा पक्ष छोटा आहे किंवा अपक्ष आहेत. आणि हे 6 पैकी 3 जणांचे नाव आम्ही तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत
की सध्या स्पर्धेमध्ये आहेत,
की ते आम्हाला जबरदस्त स्पर्धेमध्ये वाटतात, ते विजयाच्या वाटेवरती आहे असं वाटतात. त्याच्यामध्ये 1 नंबरला आहेत विशाल पाटील जे अपक्ष उभे आहेत, दुसरे आहेत इम्तियाज जलील जे MIM चे उमेदवार आहेत आणि तिसरे महादेव जानकर जे महायुतीच्या पाठिंब्यावरती आपलं नशीब आजमावत आहेत. रासपकडनं त्यांची शिट्टी आहे आणि ते एक तगडे एक उमेदवार त्याच्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. आता हे जे जरी सिंगल सिंगल जरी आपल्याला असे दिसत असतील तरी जानकरांचा समावेश अनेक एक्झिट पोलना हा NDA आघाडीमध्ये केला असू शकेल, पण इतर जर सिंगल म्हणजे उरले 5, तर या 5 मध्ये कोण आहेत निवडून येऊ शकतात आणि कोण विजयी होणार नाहीत याची आपण चर्चा करणार आहोत. तर मला वाटतं आपण सुरुवातीला अकोल्यापासून सुरुवात करूया की अनेकांना असं वाटत होतं की वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा मला वाटतं जवळपास ते 1990 पासनं ते अकोल्यामधनं प्रयत्न करतायत. ते दोनदा तिथं ते खासदार पण झालेले होते, पण आता ते पुन्हा 2024 मध्ये आता रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांचं गणित कुठेतरी बिघडलं आहे अशी सगळी चर्चा आहे.
झालेले होते.
आणि या गणित बिघडण्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे, त्यांनी महाविकास आघाडीची साथ सोडली आणि स्वतःच्या पक्षाच्या बळावरती त्यांनी या निवडणुकीमध्ये उतरवण्याचं ठरवलेलं आहे. त्यांचं साधारणपणे गणित असं होतं की काँग्रेस एखादा मुस्लिम उमेदवार आपल्या विरोधात उभा करेल, त्यामुळं आपल्याला त्याचा उपयोग होऊ शकेल. जी नॉन मुस्लिम मतं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे येऊ शकतील भाजप विरोधातली. मात्र तसं झालेलं नाहीये. त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीची साथ न घेणं म्हणजे सुरुवातीला तर असं झालं होतं की जर महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हे जर एकत्र आले असते तर महाराष्ट्रातली ही जी महायुतीची टॅली एक्झिट पोल दाखवत आहेत ती आणखीन खाली आली असती, असं सुरुवातीला बोललं जात होतं.
खाली आली असती.
पण अकेला एकला चालो रे असं जे आंबेडकरांनी त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने केलेलं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये MIM त्यांच्या जोडीला होती, त्यामुळं ते मोठी मतं घेऊन सोलापूर असो किंवा अकोला अशा दोन मतदारसंघांना त्यांनी 2019 निवडणूक लढवली होती. पण यावेळेस मात्र यावेळेसही अकोल्यातलं त्यांचं गणित चुकलेलं आहे असा आता एक्झिट पोलमधनं आणि तिथल्या लोकल जे आपला अंदाज जो तिथले बातमीदार असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील त्यांच्याशी बोलल्यानंतर येतो आहे की आंबेडकरांनी थोडीशी चूक केलेली आहे. आपलं तरी सीट किमान एक सिक्युअर करून घ्यायला पाहिजे होतं, सुरक्षित करून घ्यायला पाहिजे होतं. जे आंबेडकर या नावाचा एक दबदबा संसदेमध्ये पोहोचला असता आणि त्याचा सर्वांनाच फायदा झाला असता.
म्हणजे थोडक्यात आंबेडकर असू शकत नाहीत असं आपण म्हणू शकतो.
हो, की सध्या जे चित्र आहे की प्रकाश आंबेडकर तरी या सगळ्या निवडणुकीच्या जे विजयाचे प्रमुख अपक्ष दावेदार आहेत किंवा जे अकेला चालोरे आहेत अशा पद्धतीचे आहेत, त्याच्यामध्ये आंबेडकर यांच्या विजयाचा काय अंदाज, दावा किंवा हे करणं अतिशय हे थोडंसं आता तरी बाजूला पडल्यासारखं वाटतं आहे.
दावा करणं. सर, मग आंबेडकर नसतील तर त्यांच्या ज्या मतांचा फायदा मग तो भाजपला होईल की काँग्रेसला होईल? कारण आतापर्यंत तो भाजपला होतोय असं दिसून आलेलं आहे.
असं दिसून आलेलं आहे. पण आता अनेकदा असं बोललं जातं की दलित आणि मुस्लिम ही जी मतं, म्हणजे अकोला हा असा मतदारसंघ आहे की जिथे दलित आणि मुस्लिम यांची सायझेबल संख्या आहे जी इतर कोणत्याही मतदारसंघामध्ये नाहीये. जवळपास 25% अधिक काही भाग असे आहेत की जिथे 25% अधिक मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळं अकोल्यामध्ये त्यांना असं वाटत होतं की गेल्या वेळेस आपल्याला चांगली मतं मिळालेली होती आणि स्वतः आंबेडकर हे जेव्हा औरंगजेबाच्या काही वादग्रस्त विधानांचा, वादग्रस्त कृत्याचा जेव्हा विषय निघाला, आंबेडकरांच्या पोस्टरचा, औरंगजेबाच्या पोस्टरचा विषय निघाला, तेव्हा आंबेडकर हे औरंगजेबाच्या कबरीवर गेलेले होते.
हो.
त्यांचा उद्देश चांगला होता की हिंदू मुस्लिम जो तणाव आहे तो तणाव कमी व्हावा, पण त्याच्या मागे एक राजकीय गणित असं होतं की मुस्लिमांना चुचकारण्याचं काम आंबेडकरांनी त्या औरंगजेबाच्या मजारीवर जाऊन केलेलं होतं, त्याचा त्यांना उपयोग असं वाटत होतं. पण प्रत्यक्षामध्ये असं वाटतं आहे की तिथे फायदा जो आहे महाविकास आघाडीच्या मतांच्या स्प्लिटचा फायदा हा भाजपला होऊ शकतो आणि तशाच पद्धतीची रणनीती आंबेडकरांची होती की काय असा जो महाविकास आघाडीचा आरोप आतापर्यंत होता तो या निकालानंतर सुद्धा त्या आरोपाची तीव्रता वाढू शकते.
सर, आपण जर बघितलं तर तिथं भाजपचा फायदा होईल असं म्हणतोय, पण आपण तिथं आंबेडकरांना काय मुस्लिम आणि दलित मत या मतांचा त्यांना फायदा होतो, पण तरी पण त्यांचा विजय का होत नाही आतापर्यंत? त्यांनी दोन वेळाच त्यांनी तिथनं विजय मिळवलेला आहे. नेमकी काय कारण असू शकतात त्यांची?
जेव्हा जेव्हा आंबेडकर त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, म्हणजे 1998 मध्ये आंबेडकर निवडून आले होते तेव्हा सुद्धा काँग्रेसच्याच पाठिंब्यावर निवडून आलेले होते.
हो
तेव्हा शरद पवारांनी 4 मोठ्या दलित नेत्यांना तिकीट दिलं. रामदास आठवले लोकसभेत गेले होते, प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे ही जी सगळी मंडळी आहेत आणि रासू गवई, मला हे चारही दलित नेते काँग्रेसच्या पाठिंब्यावरती एकाच वेळेस 1998 मध्ये लोकसभेवर गेलेले होते आणि जर काँग्रेससोबत गेले तरच ही मंडळी खासदार होऊ शकतात.
हो हो रासू गवई. हम्म हम्म.
हे आतापर्यंतचं वास्तव आहे, सत्य आहे आणि ते सत्य स्वीकारायला आंबेडकर तयार नाहीयेत.
गणित आहे. हम्म हम्म
आंबेडकरांना असं वाटतं आहे की माझी ताकद प्रचंड आहे, माझ्या मतांची काँग्रेसला गरज आहे, पण प्रत्यक्षामध्ये उलट आहे. आंबेडकरांना काँग्रेसच्या मतांची गरज आहे, पण हे वास्तव समजून घ्यायला आंबेडकर तयार नाहीयेत.
हम्म. तयार नाही.
त्याच्यामुळेच मला वाटतं आंबेडकरांना लोकसभेमध्ये जाण्यामध्ये मोठा अडथळा निर्माण होत आहेत आणि त्यांचा इगोच हाच त्यांचा मोठा अडथळा ठरलेला आहे.
हम्म हम्म. सर, अकोल्यानंतर आपण थोडं सांगलीकडे जाऊया. सांगलीमधील जे विशाल पाटील आहेत ते ऑलमोस्ट विजयाच्या उंबरठ्यावर आहेत असं एक्झिट पोल मधनं दिसून येते. नेमकं काय एवढे विशाल पाटील रेसमध्ये आलेत, कसं काय त्यांनी हे, कारण अपक्ष होते ते, काँग्रेसमधून त्यांना तिकीट मिळालं नव्हतं, तिथं महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील होते, महायुतीकडून संजय काका पाटील होते.
दोन गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या की म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये <clears throat> काँग्रेसची ज्या काही म्हणजे 2014 पर्यंत अशा काही जागा होत्या की त्या ठिकाणी फक्त काँग्रेसचाच उमेदवार स्वातंत्र्य काळापासून निवडून आलेला होता आणि 2014 आणि 2019ला संजय काका पाटलांनी ते सगळं गणित मोडून काढलं, भाजपनं मोडून काढलं, नरेंद्र मोदींच्या लाटेनं मोडून काढलं सगळं ते गणित.
हम्म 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 हम्म
पण यावेळेस विशाल पाटलांच्या मागे काँग्रेसचे बडे नेते आता उभे राहिलेले आहेत. विशाल पाटलांच्या विजयामध्ये एक मोठा अडथळा होता, तो म्हणजे तिथले जे राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील असतील आणि काँग्रेसचे नेते पतंगराव कदम आणि ही जी म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते होते विश्वजित कदम, ते हे कधीच पाटील घराण्यांशी त्यांचा उभा दावा होता आणि त्यांनी कधीच पाटील घराण्याला मदत केली.
हम्म हम्म हम्म. विश्वजित कदम. हो हो. एक सत्ता संघर्ष.
सत्ता संघर्ष होता, त्या सत्ता संघर्षामधनंच गेल्या वेळेस विशाल पाटलांना देखील काँग्रेसनं ती जागा दिली नाही, ती जागा स्वाभिमानी शेतकरी संघटना दिली.
स्वाभिमानी शेत.
आताही तसंच जवळपास झालेलं होतं, ती जागा शिवसेनेनं परस्पर जाहीर केली. याच्या मागं महाविकास आघाडीमधलं राजकारण होतं. जयंत पाटील यांनी काहीतरी याच्यामध्ये काड्या केल्या असं विशाल पाटलांचे समर्थक बोलत होते. अजित घोरपडे यांनी तर तसा तो दावा केलेलाच होता.
हो.
पण यावेळेस मला असं वाटतं की संजय काका पाटील यांच्याबद्दलची नाराजी, एकूण ग्रामीण भागामध्ये भाजप विरोधात असलेली नाराजी आणि त्याचा फायदा विशाल पाटलांना झाला. विशाल पाटलांना जर महाविकास आघाडीची उमेदवारी जरी मिळाली असती तरी त्यांना सहानुभूती मिळाली नसती.
नसती.
पण ऐन वेळेस चंद्रहार पाटील यांना शिवसेनेने उमेदवारी दिली. जे चंद्रहार पाटील केवळ एका जिल्हा परिषदेच्या गटापुरते आहेत, त्या जिल्ह्यामध्ये शिवसेने ताकद नाही हे माहिती असूनही चंद्रहार पाटील रिंगणामध्ये उतरले आणि विशाल पाटील यांच्याविषयी अचानक सहानुभूती मतदारामध्ये निर्माण झाली, त्यामुळे या रेसमध्ये ते पोहोचलेले आहेत. आणि चंद्रहार पाटलांची जी मशाल आहे ती मशाल संपूर्ण मतदारसंघात पोहोचली की नाही याची देखील मला दाट शंका आहे. त्यामुळं सांगलीमध्ये तरी संजय पाटील विरुद्ध विशाल पाटील अशीच लढाई झालेली आहे. आता याच्यामध्ये विशाल पाटील विजयी होतील की संजय पाटील विजयी होतील हे आपण आज ठामपणे सांगू शकत नाहीत. पण जे एकलकोंडे शिलेदार लढत आहेत ही लोकसभा निवडणूक या एकलकोंड्या शिलेदारामध्ये विशाल पाटील यांचं पारडं जड आहे, ते विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. जी एक जागा एकट्या शिलेदाराला दाखवली जात आहे त्याच्यामध्ये विशाल पाटील हे पहिल्या दोन मध्ये असतील असं मला वाटतं. त्यामुळे विशाल पाटील जर विजयी झाले तर तो एक थोडी उद्धव ठाकरेंसाठी थोडीशी ती चपराक असू शकेल.
हो.
आणि काँग्रेसनं या ठिकाणी पहिल्यांदाच एकत्र काम केलेलं आहे. म्हणजे कडेगाव पलूस हा जो विश्वजित कदमांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये जवळपास 1,72,000 मतदान झालेलं आहे आणि विश्वजित कदमांची सगळी ताकद विशाल पाटलांच्या मागे उभी होती असंही बोललं जात आहे. त्यामुळं विश्वजित कदमांनी देखील एक विधान मतदानानंतर केलेलं होतं की सांगलीतला जो विजय असेल तो विशाल विजय असेल आणि यातनंच त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे की कडेगाव पलूसमध्ये काय नक्की कोणती चावी फिरलेली आहे आणि काय नक्की घडलेलं आहे.
हो. दाखवून दिलं. म्हणजे सर विशाल पाटील यांचं पण चिन्ह नवीन होतं आणि उद्धव ठाकरे यांचं पण चिन्ह मशाल जे होतं ते नवीन होतं.
हो.
सांगलीला दोन्ही चिन्ह नवीन होती, पण विशाल पाटील यांचं नाव नवीन नव्हतं सांगलीला, त्याचा कुठंतरी फायदा झाला आणि विश्वजित कदम यांनी हे चिन्ह पोहोचवण्यासाठी पण त्यांना मदत केली.
हो, नक्कीच. म्हणजे विश्वजित कदमांनी पहिल्यांदा त्यांच्या उमेदवारीपासून सगळी मदत त्यांना केलेली होती. म्हणजे आधी म्हटलं तसं सांगलीतली काँग्रेस ही गटतटामध्ये विखुरलेली होती, पण ते गट इतके झाले की काँग्रेस पक्ष त्या जिल्ह्यातनं नेस्तनाबूत होण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं अनेक काँग्रेस नेत्यांना उपरती झालेली की आता आपला पक्ष जर वाचवायचा असेल तर आपण एकत्र आलं पाहिजे आणि ते उदाहरण आपल्याला सांगलीमध्ये दिसून आलं, अनेक जिल्ह्यांमध्ये दिसून आलं. त्यामुळं महाविकास आघाडीचे नेते विशाल पाटलांसाठी एकत्रित आले. अनेकांनी चंद्रहार पाटलांसाठी सभा घेतली, विश्वजित कदम पण चंद्रहार पाटलांसाठी त्या प्रचार सभांना गेले, पण प्रत्यक्षामध्ये स्थानिक नेत्याचा जो प्रभाव असतो, त्यातले जे कार्यकर्ते असतात ते या निवडणुकीमध्ये महत्वाचे ठरतात.
हो. गेले. हो,
आणि त्यामुळंच मला असं वाटतं की संजय पाटलांसाठी जर कोणी खरी लढत दिली तर ती विशाल पाटलांनी दिली.
विशाल पाटील
चंद्रहार पाटलांचं थोडंसं पारडं हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलं.
क्रमांकावर. सर, सांगलीनंतर आपण थोडं परभणीमध्ये जाऊया, कारण परभणीमध्ये पण महादेव जानकर यांनी चांगली लढत दिल्याचं दिसून आलं. पण परभणीमध्ये जानकरांना कुठेतरी ओबीसी विरुद्ध मराठा या वादाचा फटका बसला, कारण जेव्हा बंडू जाधव आपल्याकडे आले होते त्यांनी आपल्याच मुलाखतीत हा पहिल्यांदा दावा केलेला होता की मला फक्त मराठा समाजानं मतदान केलं, ओबीसीनी मतदान केलं नाही. हा कुठेतरी मोठा दावा होता एक.
म्हणजे जे संजय जाधव आहेत किंवा बंडू जाधव आहेत त्यांनी आतापर्यंत खान हवा की बाण हवा अशा पद्धतीने निवडणूक लढवली, मुस्लिमांच्या विरोधात वातावरण केलं आणि त्यातनं मराठा आणि ओबीसी एकत्र करून शिवसेना या मराठवाड्यामध्ये रुजली. आता हा पॅटर्न थोडासा जरांगे यांच्या आंदोलनानंतर बदलला आणि मुस्लिम प्लस मराठा असं ध्रुवीकरण झालं, डबल एम समीकरण झालं आणि ओबीसी यातनं थोडासा बाहेर पडला.
बाहेर पडला.
आणि भाजपचं जे सगळं समीकरण होतं की आपल्याला माधव राबवायचा आहे, एक माळी, एक धनगर, एक वंजारी असे खासदार आपल्याला पाठवायचे आहेत. पण आणि एक विशेष आहे की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये खरं तर चुकीचंच आहे, एकही धनगर खासदार लोकसभेत महाराष्ट्रातून निवडून गेलेला नाहीये. म्हणजे धनगरांची एवढी पॉप्युलेशन असून सुद्धा ते होत नाहीये. आणि आमदार भरपूर झालेले आहेत, पण एक खासदार लोकसभेमध्ये, राज्यसभेवर गेलेले आहेत म्हणजे, पण लोकसभेवरती गेलेला एकही नेता खासदार म्हणून गेलेला नाहीये.
आमदार झालेले आहेत अण्णासाहेब डांगे वगैरे. हो
आणि ते स्वप्न महादेव जानकरांना साकार करायचं आहे, त्यासाठी ते प्रयत्नही करतायत.
हो.
पण कुठेतरी त्यांचं गणित दिसलं की जे सुरुवातीला भाजपला शिव्या देत होते, अगदी लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीसोबत जायचं की भाजप प्रणित महायुतीसोबत जायचं, हा जेव्हा पेच होता, हे जेव्हा द्वंद्व होतं, तेव्हा महादेव जानकर हे भाजपला शिव्या देत होते. आणि जेव्हा शरद पवारांशी त्यांची बोलणी फिसकटली तेव्हा ते महाविकास आघाडीकडनं महायुतीकडे गेले. अजित पवारांनी त्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या वाट्याला जो परभणी मतदारसंघ आलेला आहे तो तुम्ही घ्या. त्या ठिकाणी ते लढले. रत्नाकर गुट्टे यांच्यासारख्या त्यांच्या कट्टर समर्थक आमदारांना त्यांना तिथं भरपूर मदत केली. याशिवाय मेघना बोर्डीकर ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांनी भरपूर मदत केली. बबनराव लोणीकरांसारखा तिथला माजी मंत्री आहे, त्यांनी सढळ हाताने जानकरांना मदत केली.
ज्या राजेश विटेकर यांची चर्चा होती ते पण.
हा म्हणजे राजेश विटेकरांना अजित पवारांनी आमदारकीचं आश्वासन देऊन शांत केलं. ते राजेश विटेकर यांच्या जानकर यांच्या प्रचारात मोठ्या प्रमाणात सगळे सक्रिय होते, तरीही जानकर यांची शिट्टी त्या ठिकाणी वाजण्याची शक्यता कमी आहे असं बोललं जात आहे. आणि कारण त्याला कारण हेच की बंडू जाधव एकदम फॉर्मात आहेत. बंडू जाधवांना असं वाटतं आहे की शिवसेनेला वाटतं आहे की मराठवाड्यामध्ये महायुतीचा धुवा उडणार आहे आणि ते धुवा उडण्याचं जे पहिलं सेंटर आहे, त्या धुवा उडण्याचं जे केंद्र आहे तर ते केंद्र आहे परभणी आणि परभणीनंतर ते केंद्र असेल बीड.
हो, बीड.
परभणी आणि बीड हे जे दोन जिल्हे आहेत, हे दोन जे मतदारसंघ आहेत, या दोन मतदारसंघामध्ये या सगळ्या मराठा आंदोलनाचं सगळं त्या ठिकाणी होतं. आणि आंतरवाली सराटी हे जे गाव आहे हे गाव परभणी LokSabha मतदारसंघातच येतं.
हो
ते गाव घनसावंगी हा जो राजेश टोपे यांचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघातलं गाव ते परभणी मतदारसंघामध्येच येतं.
हो, घनसावंगी मतदारसंघ आहे. हो
त्यामुळे आधी म्हटलं एपिक सेंटर जे केंद्र जे आहे या सगळ्या जरांगे फॅक्टरचं ते परभणी LokSabha मतदारसंघ आहे.
हो sir, मग एक आपण बघू शकतो की मराठा आणि ओबीसी या वादाचं जर परभणी केंद्र आपण समजू धरून चालू, कारण मतदारसंघ परभणीमध्येच येतो तो, तर जानकरांना कुठेतरी माढा सोडणं भोवलं का? कारण त्या आधी माढ्यातून महाविकास आघाडीकडून त्यांचं नाव चर्चेत होतं, मग त्यांनी
तर म्हाडा काय होतं त्यांच्यासाठी, माढ्यामध्ये ते स्वतः राहत होते.
हो
ते सातारा जिल्ह्यातली मानकी खटाव तालुक्यातले आहे, त्यांचं गाव त्या मतदारसंघामध्ये आहे.
हो हो, तिथं धनगर मतं पण जास्त आहेत.
2000 धनगर मतं जास्त आहेत. यापूर्वी त्यांनी ते माढ्याचं निवडणूक पण लढलेले आहेत याआधी.
हो.
त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना असं वाटत होतं की स्वतःचा घरचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी ते होऊ शकेल. पण माढ्यात जरी उभे राहिले असे तरी तसंच पोलरायझेशन झालं असं असं मला वाटतं.
हम्म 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 हम्म.
पण अर्थात परभणीमध्ये ज्या पद्धतीनं पोलरायझेशन झालेलं, ध्रुवीकरण झालंय मराठा, तेवढं मला वाटत नाही ते माढ्यात झालं असतं.
तेवढ्या मोठ्या प्रमाणात माढ्यात झाला झाला.
कारण आधी म्हटलं तर ते जे सगळे सेंटर आहे त्या सगळ्या जरांगे फॅक्टरचं ते परभणी आहे आणि 2 नंबरला बीड आहे.
हम्म.
त्यामुळं विनाकारण म्हणजे अर्थात त्या याच्या मागे जानकरांचा पण हेतू होता, म्हणजे जानकर पण काही परभणीचा विकास करायचा हेतून गेलेच असतील, पण त्यांना पण माहिती होतं की जर मराठा पोलरायझेशन झालं तर सगळे ओबीसी आपल्या पाठीशी येतील, असं एक साधं गणित त्यांच्या मनाशी होतं.
हो, तर ते ओबीसी पण येतील.
आणि त्यांना परभणी असा मतदारसंघ आहे की त्यांना असं वाटतं की धनगर समाजाची जी सर्वाधिक जी संख्या असेल ती परभणीमध्ये आहे असं त्यांना वाटतं.
आणि त्यांचा तो अंदाज पण चुकीचा नव्हता, कारण परभणीमध्ये साधारण 10 लाखाच्या आसपास ओबीसी वोटिंग आहे.
त्यांचा तो अंदाज हो असं दावा केला जातो आणि तोच दावा त्यांना भोवलेला आहे की प्रत्यक्षामध्ये किती वोटिंग आहे, आपल्याकडे काही जात गणना झालेली नाहीये, त्याचे काय कोणते अधिकृत आकडेवारी आपल्याकडे नाही, जे काय आहेत ठोकताळे आहेत.
हो, झालेली नाहीये. पण महादेव जानकर स्वतः म्हणत होते की
माझ्या म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये असणं वेगळं. त्यामुळे असं कोणताही पुरावा, लेखी पुरावा आपल्याकडे नाहीये की या ठिकाणी धनगर एवढे, माळी एवढे, वंजारी एवढे, मराठा एवढे, धर्माच्या आधारे तुम्हाला कळू शकेल, पण जात नाही कळण्याची कोणतीही व्यवस्था आपल्याकडे नाही.
हो.
जे काय आहेत ठोकताळे आहेत त्या ठोकताळ्याच्या आधारे ते बोललेत आणि तोच दावा 10 लाख ओबीसी, 10 लाख ओबीसी, त्याच्यामुळंच मला वाटतं ते ओबीसींचंच सगळं एक रिॲक्शनला रिॲक्शन. आता सुरुवात कोणी केली, ओबीसीने सुरुवात केली की मराठ्यांनी सुरुवात केली, हा वादाचा मुद्दा आहे.
हम्म हम्म.
तुम्ही कोणकोणत्या बाजूचे आहात त्याच्यावरनं तो जो म्हणतो की यांनी आम्हाला दाखवलं, त्यांनी आम्हाला दाखवलं, पण जे झालं ते चुकीचंच झालेलं आहे. जातीच्या आधारावर ते असं होणं गैर आहे, पण ते हे वास्तव पण आहे.
हो.
म्हणजे आपली एक अपेक्षा असणं वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये घडणं वेगळं, तर ते परभणीमध्ये घडलेलं आहे. तरीही ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांची सभा झाली, स्वतः देवेंद्र फडणवीस उतरले, अजित पवार आले, त्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना त्यांनी तयार केलं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप असं जर गणित जर पाहिलं तर जानकर एकदम स्ट्रॉंग वाटतात आणि दुसरीकडे बंडू जाधव हे कागदावरती थोडेसे कमजोर वाटतात.
हो.
तरीही जानकर हे विजय होतील की नाही याच्याबाबत मला ते माझ्या मनात तरी शंका आहे, कारण परभणीमध्ये किंवा मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे.
मग जानकर पण या एक मधून मागं पडलेत असं आपण म्हणू शकतो.
जानकर तरी सुद्धा यातनं मागे पडले असू शकतील. म्हणजे आपण 1 2 3 जर असा क्रम जर लावायचा ठरलं तर विशाल पाटील 1 नंबरला असतील, 2 नंबरला मी जानकरांना ठेवेल.
हो. 2 नंबरला जानकरांना ठेवेन. आपण छत्रपती संभाजीनगरच्या आपण लढतीकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण तिथनं इम्तियाज जलील जे आता विद्यमान खासदार आहेत ते पण तिथून निवडणूक लढवत आहेत पुन्हा एकदा. तिथं दोन शिवसेनेचे, म्हणजे एक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि एक एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, संदीपान भुमरे, चंद्रकांत खैरे. या दोघांमध्ये जलील असतील का दोघांच्या मतविभाजनातून?
आणि जलीलांना वाटतं की तसंच होऊ शकेल. म्हणजे जलीलांना गेल्या वेळेस तसंच झालेलं होतं, हर्षवर्धन जाधव, खैरे आणि जलील अशी जी विभाजन सगळं झालेलं होतं.
हो. हो.
पण मला असं वाटतं की जलीलांचा विजय तेव्हा का झाला होता की छत्रपती संभाजीनगरमधली ते तेव्हा ते MIM आणि वंचितचे आघाडीचे युतीचे उमेदवार होते.
हो.
यावेळेस वंचितनं स्वतंत्रपणे आपला तिथे उमेदवार दिलेला होता, त्यामुळे वंचितची साथ त्यांना काही मिळालेली नाहीये. त्यांचा जो औरंगाबाद शहरापुरता जो मुद्दा आहे तेवढ्यापुरतं ते त्यांच्या मतदारसंघापुरते, मला वाटतं औरंगाबाद पूर्व तो त्यांचा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी मुस्लिम वोटिंग भरपूर आहे, तिथं ते आघाडीवरती राहतील.
हो. हो. हो.
पण इतर ठिकाणाहून खैरे आणि भुमरे यांच्यामध्ये लढत होऊ शकेल.
हम्म हम्म
आता अर्थात भुमरे यांचा प्रॉब्लेम जो आहे, त्यांचा जो स्वतःचा घरचा जो पैठण मतदारसंघ आहे तो आहे जालन्यामध्ये, त्यामुळे भुमरे यांची पण तिथं ताकद थोडीशी स्वतःची कमी पडली.
हम्म हम्म. जालन्यामध्ये.
म्हणजे जे भुमरेंना ते जर पैठण मतदारसंघातनं ते जास्तीत जास्त मतं मिळू शकले असते, पण ते त्यांना शक्य झालेलं नाहीये.
म्हणजे होम पिचच त्यांचा दुसऱ्या मतदारसंघात आहे.
आणि होम पिच दुसऱ्या मतदारसंघातला आहे, त्यामुळे अनेकदा असं वाटतं की म्हणजे तिथल्या लोकांशी बोलल्यानंतर खैरे हे पुन्हा विजयी होऊ शकतात.
हम्म हम्म
भुमरे यांनी दावा केलेला आहे की एक्झिट पोल वगैरे मी काही मानत नाही आणि मीच तिथे खासदार होणार आहे, पण मला वाटतं त्याची शक्यता कमी आहे. अनेकांना असं वाटतं आहे की त्या ठिकाणी खैरे हे विजयी होऊ शकतील. त्या ठिकाणी काँग्रेसला मानणाराही मोठा वर्ग आहे आणि पहिल्यांदाच मुस्लिम वोटर्स हे शिवसेनेसोबत आलेले आहेत.
हम्म हम्म.
ते जर खरोखरीच आले असतील, जे आतापर्यंत आपण बोललो आहोत काय म्हणजे आतापर्यंत प्रत्येक जण मांडणी तोच करत आहे, ते जर बरोबर आले असतील तर खैरे हे विजयी होऊ शकतील आणि जलील यांचा पराभव होऊ शकतो.
हो. म्हणजे थोडक्यात वंचितची साथ नसल्यामुळे पुन्हा जलीलांना खासदार होणं थोडं अवघड आहे.
हो, मग जलीलला यांना तेवढी मतांची आकडेवारी गाठणं थोडंसं अवघड होईल.
अवघड आहे.
गेल्या वेळेस त्यांनी जी 3-3.5 लाख जी मतं मिळवली होती, एवढी मतं त्यावेळेस यावेळेस मिळतील
हो. आणि हर्षवर्धन पाटलांसारखा आता तगडा एक मतविभाजन करणारा कोणी नाहीये.
असा तो केवळ मराठ्यांची मतं घेणारा कोणी नाही. म्हणजे एकनाथ शिंदे यांचं गणित तेच होतं की मुस्लिम मतही इम्तियाज जलील यांच्याकडे जातील, OBC मतही खैरे यांच्याकडे जातील.
हम्म. हम्म.
मग आपण एक मराठा स्ट्रॉंग उमेदवार आपण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये दिला पाहिजे असं.
हम्म. हम्म. पण भुमरे यांचा तेवढा प्रभाव पडलेला नाही.
पण मराठा म्हणून काही भुमरे यांचा प्रभाव पडलेला नाहीये आणि जे मटेरियल लोकसभेसाठी लागतं ते मटेरियल काही भुमरे यांच्याकडे नाहीये.
हो. नाहीये.
आणि अर्थात भुमरे यांच्याकडे जे काय आहे ते दुसरी शक्ती आहे, ती दुसरी शक्ती सर्वांना माहिती आहे, ती शक्ती आपण ओपनली सांगू शकत नाही.
हो.
ती शक्ती जर काम करू शकली, त्या शक्तीने जर काय आपला प्रताप किंवा चमत्कार दाखवला तरच त्या ठिकाणी भुमरे यांच्या विजयाचा चमत्कार घडू शकेल.
दाखवला.
आता ती शक्ती मतदानाच्या 2 दिवस आधी वापरली जाते. हे आता बरेच आपले चाणक्य आहेत, सगळे आपले वाचक प्रेक्षक जे आहेत लेट्सअपचे आहेत, त्यांना माहिती आहे कोणती शक्ती भुमरेंनी वापरली असेल आणि अनेकांनी त्यातनं हात पण धुवून घेतले असतील.
आणखी
तर तुमचे काय अनुभव असेल तर आम्हाला लेट्सअपच्या कॉमेंटमध्ये लिहा की बुवा काय भुमरेंचे चमत्कार तुम्हाला काय काय दिसून आले मतदारसंघामध्ये.
कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी सर दोन उमेदवार चर्चेत आहेत, ते म्हणजे अमरावतीमध्ये दिनेश बुब जे बच्चू कडूंच्या प्रहार मतदार पक्षाकडून होते आणि नाशिकमधले शांतिगिरी महाराज.
आता हे जे दोन उमेदवार होते ना, हे विजयासाठी उभे होते हे मी मानायला तयार नाहीये.
तर ह्या दोन उमेदवारांबद्दल काय मत? बर.
म्हणजे शांतिगिरी महाराज यांची एक स्वतःची ताकद एक 60-70 हजार मतांच्या वर नाहीये.
नाहीये, 1 लाखापर्यंत पण नाही.
म्हणजे ते म्हणजे 1 लाखापर्यंत जर पोहोचले तर त्यांचं नशीब आणि त्यांच्या भक्तांचं नशीब असं आपण म्हणूया. त्यामुळं मला वाटत नाही, पण ते शांतिगिरी महाराज हा हेमंत गोडसे यांच्यासाठी धोकादायक ठरू शकतात ही वस्तुस्थिती आहे, कारण त्यांचा एक प्रभाव असणारा वर्ग आहे.
हम्म.
और छत्रपती संभाजीनगरमध्ये पण ते उभे राहिलेले होते, पण त्यांचं ठीक आहे, त्यांचा एक भक्तांचा एक संप्रदाय आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे, पण ते विजयापर्यंत पोहोचण्याची शक्यता फारच कमी आहे.
हम्म. म्हणजे हेमंत गोडसे जर 40-50 हजार मतांनी पडले तर त्याचं कारण हेमंत
त्यांनी 1 लाख पडले तर त्यांनी शांती शांती करत बसावं, म्हणजे आपलं शांतिगिरी महाराजांना नावाचा जप करावा, म्हणजे त्यांना कळेल की आपण कोणामुळे पडलो. आणि हेमंत गोडसेचा काय प्रॉब्लेम काय झाला की त्यांची एक उमेदवारी सर्वात उशिरा जाहीर झाली, त्यांना तयार महिना आधी उमेदवारी मिळाला आणि तो त्यांना काही मिळू शकला नाही.
पडलो. हो, म्हणजे राजाभाऊ त्यांना एक महिना आधी उमेदवारी झाल्यामुळे वेळ मिळाला
आणि पुन्हा महायुतीमध्ये धुसफूस हे ते सगळं सुरूच होतं.
आणि हेमंत गोडसेंना भुजबळ फॅक्टरचा पण बराच फटका बसला.
आता त्या ठिकाणी समजा आता मोदींचा रोड शो नाशिकमध्ये झालेला होता, त्या रोड शोनं जर काही प्रताप केला तरच हेमंत गोडसे यांची नैया गोदावरीच्या पार लागू शकते, नाहीतर नाशिकमध्ये पुन्हा माजी खासदार म्हणून ते कायमस्वरूपी राहू शकतात.
हो. आणि आता ते नाशिकमध्येच पुन्हा.
मस्त की पेन्शन बिन्शन त्यांनी घ्यावी आणि आराम करावा असं सध्याचा अंदाज सांगतो आहे.
आणि अमरावतीबद्दल काय सांगाल सर?
किंवा किंवा आणि अमरावतीमध्ये तर दिनेश बुब हे जे आहेत, म्हणजे हे हा बच्चू कडू पॅटर्न तुम्ही लक्षात घ्या थोडा दोन गोष्टी.
हा. हो.
म्हणजे बच्चू कडूंचं काय असतं की ते कोणत्याही निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व दाखवून द्यायचा प्रयत्न करतात, ताकद हा आजमावून पाहतात की आता त्यांना आता अचलपूरमध्ये आपल्या पाठीमागे किती ताकद आहे याचा ते अंदाज घेतात.
म्हणजे ताकद आजमावून पाहतात. हो, म्हणजे विधानसभेसाठी पण एक तयारी करतात.
म्हणजे म्हणजे हा म्हणजे त्यांनी या निमित्तानं काही कबूतर सोडलेलं आहे बुवा, ते कबूतर किती उंच उडतंय, लाखावर उडतंय, 1.5 लाखावर उडतंय, 2 लाखावर उडतंय, ते कबूतर कसं उडतंय, मग त्यानुसार ते विधानसभेची तयारी करणार.
तयारी करतात.
आणि त्याचा एक तो अंदाज आहे, उडलं तर उडलं, म्हणजे गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर आपली विधानसभेची तयारीसाठी मोडून खाल्ली, अशा पद्धतीने दिनेश बुब यांचा आहे.
मोडून खाली
आणि त्यांचा दुसरा तो त्याचा एक मध्ये हे आहे की त्यांना असं वाटतं की आपल्यामुळे नवनीत राणा यांचा पराभव होईल असं त्यांना वाटतं आहे.
होईल.
हे दोन त्यांची कारणं आहेत. म्हणजे दिनेश बुब निवडून जर येण्याची शक्यता कमीच आहे, पण जर त्यांनी नवनीत राणा यांच्या पराभवामध्ये जर वाटा उचलला तर आपल्यामुळं एखादा भाजपचा महायुतीचा उमेदवार पडू शकतो हे त्यांना दाखवण्याची संधी मिळू शकेल.
हम्म. हो.
आणि दुसरा मुद्दा आहे, जरी समजा नवनीत राणा जिंकून आल्या तर आपल्या पाठीमागे किती आहे ही जी ताकद त्यांना दाखवून द्यायची अंदाज आहे आणि ते दाखवून देतात.
अंदाज त्यांना आजमावणे.
म्हणजे समजा त्यांच्या लक्षात आलं की महायुती किंवा महाविकास आघाडी बरोबर जर त्यांना सोबत जर जायचं असेल तर माझ्या मागे एवढी ताकद आहे याचा काही ठोकताळा त्यांना तो दाखवावा लागतो आणि त्यासाठी त्यांनी दिनेश बुब यांना उभं केलेलं आहे.
हो. हो.
त्यामुळे बच्चू कडू हे देखील हुशार राजकारणी आहेत आणि त्यांना माहिती आहे की आपला उमेदवार निवडून येण्याची शक्यता कमी आहे, पण या पुढच्या वाटाघाटींसाठीच त्यांनी हे सगळा प्रयोग केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं जे आपण जे टॉपचे 3 जे विजयी होऊ शकतात तर त्याच्यामध्ये आधी म्हटलं विशाल पाटील आहेत, MahadevJankar 2 नंबरला आहेत, 3 नंबरला काहींच्या म्हणण्यानुसार जलील किंवा आंबेडकर तुम्ही तुमच्या क्रमानुसार तुम्ही लावू शकता.
हो. विशाल पाटील 1 नंबरला आहेत, पण शांतिगिरी महाराज आणि दिनेश बुब हे 5 आणि 6 नंबरला राहतील.
शांतिगिरी महाराज आणि दिनेश बुब आता तुम्ही म्हणाल तर हे निवडून आले तर काय कराल, तर काय नाही, आम्ही पुन्हा विश्लेषण करू, ते सांगू का आम्ही हे आम्ही तुम्हाला सांगू, पण मला वाटत नाही की ते निवडून येतील आणि ती फक्त एक कोणाला तरी पाडण्यासाठीची ती खेळी आहे.
ते कसे निवडून आले, काय केलं.
एवढं चाणक्य आपल्या जे लेट्सअपचे सगळे प्रेक्षक आहेत ते चाणक्य आहेत, त्यांना ते नक्की माहिती आहे. त्यामुळं <clears throat> तुम्हाला हा मुद्दा पटेल की बाबा खरोखरीच ते निवडून येतात की नाही.
नक्कीच सर.
तर आम्ही 4 जूनपर्यंत असेच विश्लेषण करणार आहोत. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं अगदी आम्हाला आवर्जून सांगा आणि तुमचा काय अंदाज आहे हे तुम्ही, आम्ही एक पोल घेतलेला आहे,
1 नंबरला तुमच्या मते 1 नंबरला कोण असू शकेल हे
कोण राहू शकेल, कोण किंवा तुमच्या मतदारसंघातनं कोण निवडून येणार आहे हे तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि LetsUpp पाहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला देखील विसरू नका.
कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा फक्त LetsUpp Marathi. धन्यवाद.
पाहत राहा. Yes, thank you.